या बातमीचे प्रायोजक आहेत Siddhivinayak mobile and home appliances. आमच्या येथे दिवाळीनिमित्त बत्तीस इंची एलईडीवर सोफा सेट फ्री फक्त पंधरा हजार नऊशे नव्वद मध्ये. प्रत्येक खरेदीवर पाच हमखास भेटवस्तू. Proprietor Vishal Tippan, mobile seven seven zero nine one one four three seven seven.
आज महेश अण्णांच्या प्रचारानिमित्त आम्ही सगळेजणी पाठिंबा दिल्यानंतर आज भवानीपेठ जाहीर शाहीर वस्ती या माध्यमातून आपले प पदयात्रा चालू आहे आणि या पदयात्रा आपण पाहत आहे किती मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. याचाच अर्थ कळतं की येणाऱ्या वीस तारखेला किंवा तेवीस तारखेचा निकालावर काय परिणाम होणार आहे. आम्ही बदल घडवण्याचा प जो हे मांडला आहे, शपथ घेतली, त्या बदल नक्की यावेळी घडवणार. मी असतील, सुरेश पाटील असतील, अन्य जे ज्येष्ठ कार्यकर्ते जे भाजपात होतो, जे आज तुतारीच्या पाठीशी आहे, एवढं एकच कारण आहे की या वीस वर्षाचा कुंटलेला विकास आणि या कुंटलेला विकासला आणि रो बेरोजगार केलेला माणसाला आम्ही लांब ठेवणार आहोत आणि येणाऱ्या काळात आम्ही नक्की बदल घडवून खाणार आहोत.
महेश कोठे आज पदयात्रेला आले, प्रतिसाद कसा आहे आणि कशा पद्धतीने, म्हणजे इथल्या स्थानिक नगरसेवकाचा दावा आहे की
मला कशाला घालायला बघा
मालकाने खूप
हो.
यापुढे साहेब सगळ्याचं रक्षण करतील तुमचं, गृहमंत्री आपलाच आहे.
हां, मी काढा म्हटलं तर तुम्ही ठेवा ठेवा म्हणाला का?
बोला.
निघालाय मोर.
येत येत येत
आज प्रभाग क्रमांक तीनमध्ये या ठिकाणी आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार महेश अण्णा कोठे यांचं भव्य पदयात्रा निघालेला आहे. अजून आमच्याकडचे लोक नाश्ता करून यालेत. जवळजवळ हजार दोन हजार लोक या ठिकाणी जमतील. या ठिकाणी आम्हाला दाखवायचं आहे की बाबा विजयकुमार देशमुखचा पदयात्रापेक्षा डबल गर्दी या ठिकाणी करण्यात येईल. कारण याचं एकच कारण आहे, वीस वर्षात विजयकुमार देशमुखनी इथं काही काम केलेलं नाही आहे. तुम्ही सांगावं, आज तुम्हाला सर्व माहीत आहे. एखादं आम्ही जेव्हा भारतीय जनता पार्टीत होतो, शिंदे साहेबांनी एखादी पिठाची गिरणी आणलं नाही म्हणते, यांनी एखादं आपलं तिकीट मीठ कुटायचं कांडण मशीन आणू शकला नाही. याला काय अधिकार आहे? वीस वर्ष आपण निवडून दिला, परंतु वीस वर्षात पालकमंत्री पाच वर्ष होते, पाच सात वर्ष आपल्या
मग काय
सोलापूर कृषी बाजार समितीचं चेअरमन होते, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळं लोक खवळलेत. भ्रष्टाचार करून या ठिकाणी पैसे वाटप करलेत. त्यांच्या इथं गर्दी बघितलं तर ते सर्व पैसे देऊन लोक आणालेत. काल मोदीच्या सभेला बी गर्दी नव्हती, लोक निघून चालले होते. त्यांची गर्दी कमी आहे, परंतु पैशांना त्यांनी व्यवहार करालेत, आर्थिक व्यवहार करालेत. तुम्ही किती बी पैसे वाटा, परंतु लोक यावेळी महाविकास आघाडीला मतदान करणार आहेत. येत्या वीस तारखेला महेश कोठे यांनी त्यांना एक लाख मतांनी निवडून येतं म्हणतात, त्यांनी एक लाख मतांनी नाही, एक लाख मतांना येतं असं मला वाटतंय. इथं महेश अण्णा कोठे कमीत कमी पन्नास हजार मतांना यावेळी निवडून येऊ शकते असं मला वाटतंय.
शाहीर वस्तीचं परिवर्तन झालं असं वाटत नाही का?
हो,
शाहीर वस्तीचे परिवर्तन झालंय, विकास झालाय.
शाहीर वस्तीचं परिवर्तन नाही, फक्त शेळगी भागात काही ठिकाणी परिवर्तन झालं आहे, बाकीचं कुठं परिवर्तन झालेलं नाही आहे. शहर वस्तीत तर कुठं रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती हे आमचं काम आहे. मला एक रुपया निधी दिला नाही, ते मी काम केलेलं आहे. इथं काम केले असतील काही नगरसेवक आमचे, परंतु त्यांनी काम न करता त्यांनी कडं खरं तर मोठमोठे प्रोजेक्ट आणलं पाहिजे. या ठिकाणी एम I D C आणलं पाहिजे, वस्त्रोद्योगाचा धंदा उघडलं पाहिजे होतं, अनेक एम I D सीमध्ये कंपन्या आणलं पाहिजे होतं, इथं I T park आणलं पाहिजे होतं. यांनी पालकमंत्री असताना आठ मंत्रिपद होते, राज्याचं मंत्री होता, एखादा राज्यात कुठं फिरलं नाही, फक्त शहर उत्तर सोडून कुठं गेलेलं नाही, शहर उत्तरमध्ये बी कुठं गेलं नाही, फक्त मय मयत पाळणा, कुठलं चोळी याच कार्यक्रमाला गेलेला आहे, बाकीच्या कुठल्याही कार्यक्रमाला गेला नाही. पाच वर्षाला एकदा फक्त रस्त्यावर हात जोडून फिरायचं हे बरोबर नाही आहे. तुम्ही गोरगरिबाचं जर कामं केलं असता, गोरगरिबांना मुलांना जर बेरोजगारांना रोजगार सोडवला असता तर तुमचं काम झालं असं म्हणलं असतं. आम्ही आज महाविकास आघाडीकडे आघाडीला पाठिंबा दिला नसतो, तुमच्या पाठीशी राहिला असतो. तुमचं काही काम नाही, तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही स्मृती मंदिरमध्ये कार्यक्रम घ्या, आमच्या महेश अण्णाबरोबर नाही, आमच्याबरोबर तुम्ही आमने सामने बसावं असं तुम्हाला मी विनंती करतो.
दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, टी शर्ट तीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. स्पेशल कुर्ता पायजमा फक्त दोनशे सत्तर रुपये मध्ये. लेडीजचे तीन लेगिन्स तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये.
एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेडमध्ये. पत्ता सी दहा ऑब्लिक दोन ऑब्लिक तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. संपर्कासाठी नंबर नऊ एक सात पाच शून्य आठ चार नऊ दोन तीन किंवा आठ आठ पाच सहा नऊ पाच. G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा eight one four nine five four two five double five. नियम व अटी लागू.